इथे आपण खो खोच्या ग्राउंडवर जाऊयात आणि त्या ठिकाणी समांतर रेषा, छेदणाऱ्या रेषा, एक संपाती बिंदू आणि एक संपाती रेषा खो खोच्या ग्राउंडवर आपल्याला शिकायचं आहे. म्हणजे गणित हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कुठे कुठे आहे, आता खो खोच्या ग्राउंडवर सांगते. तर दैनंदिन जीवनामध्ये गणिताचा आपल्याला खूप ठिकाणी आपल्याला उदाहरणं पाहायला मिळतात. गणिताची भीती काढून टाकायची आहे, खेळातून गणित शिकायचं आहे. ठीक आहे. तर एका बिंदूतून अनेक रेषा आपल्याला काढता येतात. एका बिंदूतून किती रेषा काढता येतात? अनंत रेषा, अनेक रेषा. परंतु दोन बिंदूमधून पहा, ही एक रेषा आहे, त्या एका रेषेतून ही एक रेषा गेलेली आहे, नाव वाचा बाळा, ई एफ. ही एक रेषा आहे सी जी ओ एन. अजून अशा आपल्याला अनेक रेषा एकाच बिंदूतून काढता येतात, परंतु दोन बिंदूमधून मात्र एक आणि एकच रेषा काढता येते. आलं लक्षात? म्हणजे तुमच्या खो खोच्या ग्राउंडवर एका पोलपासून दुसऱ्या पोलपर्यंत एकच आडवी रेष असते, त्या दोन बिंदूतून एकच रेषा काढता येते, एका बिंदूतून मात्र अनंत रेषा काढता येतात. मग त्या खो खोच्या ग्राउंडवर तुम्ही मध्ये प्लेयर बसलेले असता, बरोबर आहे? प्लेयर बसलेले असता, हे तुम्ही प्लेयर आहात म्हणून समजा. हा पाटील आहे, हा टमके आहे, हा स्वामी आहे, तुम्ही बसलेले आहात, बरोबर आहे? मग या ठिकाणी हे फाटी का ते फाटे मारलेले असतात पहा, ते समांतर असतात. त्या आडव्या रेषेत तुम्ही बसलेले असता, तुम्ही त्याच रेषेतून असं जाता, त्या रेषा एकमेकांना समांतर असतात, त्या रेषा कुठेही एकमेकांना छेदत नाहीत. आलं लक्षात? मग पहा, ज्या रेषा एकमेकांना छेदत नाहीत त्या समांतर असतात. त्या कशा असतात? समांतर असतात. आता पहा, इथे पहा, खो खोच्या ग्राउंडवर ए बी याला समांतर रेषा आहे. खो खोचा ग्राउंड असा असतो, ए बी, त्यानंतर हे सी डी, ओके. त्यानंतर पहा, हे ही एक रेषा आहे ई एफ. तुम्ही नावं द्या मनाने. आता पहा, त्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात, या रेषा एकमेकांना समांतर आहेत. मग ह्या रेषा आणि ही उभी रेष मात्र ह्या दोन्ही एकमेकांना कुठेतरी तर ओ बिंदू छेदलेली आहे, म्हणजे रेषा ओ एन आणि रेषा ई जी. हे छेदलेले आहेत, बरोबर आहे. ह्याला म्हणायचं छेदणाऱ्या रेषा. म्हणजे खो खोच्या ग्राउंडवर उभी रेष आणि आडवी रेष, तुम्ही बसलेले बिंदू म्हणजे छेदन बिंदू आहेत, हे एकमेकांना छेदणाऱ्या रेषा आहेत. ठीक आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी एकाच बिंदूतून एकाच बिंदूतून दोन पेक्षा अधिक रेषा जर जात असतील तर त्याला म्हणायचं एक संपाती रेषा. आता एकच बिंदू कुठे दाखवा मला, दोन किंवा दोन पेक्षा अधिक रेषा कुठल्या गेलेल्या दाखवा मला. पहा, हे असं ठेवूयात आपण आता. येस, पहा, या एकाच बिंदूतून या तीन रेषा पास झालेल्या आहेत. ही एक रेष ओ एन, त्यानंतर सी जी आणि हे हललेलं आहे ना ई एफ. मग याला म्हणायचं एक संपाती रेषा, एक संपाती बिंदू. लक्षात आलं का? एकाच बिंदूतून दोन किंवा दोन पेक्षा जास्त रेषा जर जात असतील तर त्या बिंदूला म्हणायचं एक संपाती बिंदू आणि रेषेला म्हणायचं एक संपाती रेषा. मग या रेषा समांतर आहेत, एकमेकांना छेदणाऱ्या रेषा आहेत, एकमेकांना या बिंदूतून छेदतात. येतं लक्षात?